जय भीम, नमो बुद्धाय. मी कानी आईच्या इथे गेले होते, लय दिवसची गेले नाही. तर म्हणलं जा, म्हणलं आठवण आली होती म्हणून गेले होते. तर मग पाऊस आला, आभाळ आलं भरपूर, त्याच्यामुळं का नाही मी घराकडे चालले बा. इकडं आले होते तर आई बोलले की बापरे, इतके दिवस झाले, कुठे गेले होते काय, पाखरावानी उडून आल्या काय, असे आई बोलले. तर मी म्हणलं नाही, मलाच करमतलं नाही, मग मीच वाट बघत होती म्हणे की काही येते, काही येते माय, काही येते माय. तर गेलीच नव्हती. तर मग आज गेली. थांबा थांबा म्हणत पण आभाळ भरपूर आभाळ आला, त्याच्यामुळं का नाही मी घरी चालली. म्हणलं चला बाबा, पाऊस येईन ना. तर मग कोण नाही गेलं, मुलगा ते तिकडे गेले, टीचरनं बोलवलं होतं तिकडं, त्याच्यामुळं तिकडे गेलेले तर म्हणून मी आले. कसं इकडं वातावरण वाटते तुम्ही मला सांगा नक्की कमेंट करून, लाईक करा. तर बघा इकडं हे का, इकडं पहा फुलं, बगीचा आहे इकडं. तर मग म्हणून मी का नाही चालले, आभाळ आले खूप, पाई करून गरजू लागलं बा. इकडं पहा भरपूर आभाळ आलेला आहे. तर म्हणून मी का नाही चालले. पहा इथं कसं वाटते तुम्हाला इथं, तर नक्की सांगा. पहा किती झाडं झुडं, मस्त बगीचा आहे मस्त. तर किती करमती इकडं पण. इकडं बिल्डिंग बांधणं चालू येतात हे जे इकडं. आणि इकडं का नाही काहीतरी मक्का, मला वाटते मक्का लावले इथं. तर मग इकडं का नाही म्हणजे वातावरण म्हणजे इकडं का नाही घर नाही तर बरं का बा, इकडंच आहे तर घर इकडं. म्हणून म्हणलं बाबा चला, गरजलं की मला भीती वाटते, म्हणून तिच्यामुळे मी का नाही चालले. तर आई म्हणत म्हणत उद्या नक्की ये बरं. मग गेले, बसली, चहा केला. पा किती गरजून राहिलं. चहा केला. मग मागा मागं कानी अशीच चालले मी. तर इतकं करडी झाली तर मला कानी लय भीती वाटत होती, त्याच्यामुळं बाई ह्या ताई चालल्या इकडं. तर म्हणलं मग एवढं आभाळ गरजू लागलं ना, म्हणलं आता चटकन घर जवळ करणे. त्याच्यामुळं पहा वातावरण इकडं कसं वाटते तुम्हाला. तर मागून आले काय ते, हां, ताई येता बरं का मागं. तर मग पाय मग इकून जा लागते. पाय एकाने हे केलेले, नांगरून उकरून ठेवलेले पेरण्यासाठी. हे पहा पेरण्यासाठी ले अनेकांनी घरं बांधले, म्हणजे शेतीत घर बांधले तर बरं हे काय हे नाही. तर बाई चिंच इथं, चिंचले चिंच आल्या नाहीत, पण खायला पुढे येतीनच. तर मग चला, हा बा ते आई येता, तर त्या देवदर्शन घेतलं आणि चालल्या. आता मी पहा हा बा ते तिथं हे मंदिर आहे, त्या मंदिराजवळ दर्शन घेतलं, देवदर्शन घेतलं आणि चालल्या ना. आता मी इकडं कलटणार आहे, ते इकडं कलटणार आहे. इकडून पहा शेती आहे, शेती इकडं. आणि मग म्हणलं चला बाबा, आभाळ आल्यावर पाऊस पडणं चालू झाला. मागं इतकं कडी तर म्हणले भिली होती, म्हणून त्याच्यामुळे मी चालले. माझ्या बहीण भावाला तर सांगते मी, माझा व्हिडिओ पूर्ण बघा जात जा.
तर मी कानी हेडिओ म्हणजे कधी मधी हेडिओ मोठा सोडत बी नसती. तर पण मग आता म्हणलं चला म्हणलं आईच्या इथून निघले तर म्हणलं काढा म्हणलं हेडिओ. तर मग पहा इकडं कसं वाटलं तुम्हाला, आहे का? पहा कसं आभाळ गरजून राहिलं. तर म्हणलं चला, तर आमच्या घरचे नाहीत घरी, मुलगा नाही घरी, त्याच्यामुळं म्हणलं घरी ती सुनबाईच हे एकटीच, मग त्याच्यामुळं मी चालली. तर मग आई थांबा म्हणत म्हणत पाणी येईन तर थांबा तुम्ही थोडा वेळ. तर म्हणलं नाही, म्हणलं थांबत नाही म्हणलं आई, मी जाते म्हणलं. तर म्हणे बरं बाई ठीक आहे म्हणे, जाय म्हणे. त्या बाई इथं मंदिर आहे, ह्या बाई इथं बसलेले आहे आता, हे का. आता तिथं बसाव ना तरी आभाळ खूप खूप गरजत होतं. तर मग इकून आभाळ आलं, मग त्याच्यामुळे कमी थांबणार नाही. तर बाई इकून बा आहे, इकून हे घर बांधणे चालू आहे, हे का. तर बाई इकून हे का, तरी इथं JCB आहे, तर इथं कानी हे टाकू लागले, चंबूर करून राहिले होते. बाई इथं पण मंदिर आहे, मंदिर इथं भरपूर येतं बरं का मंदिर. मंदिर भरपूर इथं पहा, हे का. इथे JCB आहे, JCB कानी खंदू राहिले चंबूर करण्यासाठी. तर इथं पा ही JCB आहे, चेनीवरली JCB, चेनीवरली JCB आहे. तर मग म्हणून मी कानी घराकडे चालणार तर थोड्या वेळ बसत होती. तर मग आता उद्या उद्या या म्हणत, तर मग उद्या मला येणं आहे. तर बाई चंबर कोण राहिले इकडून, आहे का. पाण्यासाठी आमच्या इथं इथपर्यंत बी चंबर करून राहिले, म्हणजे भरपूर बाई. बाईच किती करकलडी बाबू. हे का बापरे, पहा हे किती गरजून राहिलं तरी मी हेडिओ काढून राहिले, कारण की म्हणजे आता थोडा राहिला ना म्हणून त्याच्यामुळं. तर पहा इकडं घर हे पण हे बिल्डिंग इकायची राहिली बरं का. तर दोन तीनच घरं गेलेली आहेत वाटते, नाही एकच गेलेले आहे याच्यातलं. तर मग हे पहा दुकान आहे इथं, हे इकडं दुकान आहे. मग आता इकडं आम्ही कलटणार, इकडं जाणार आहे आता आम्ही. तर मग आहे का, कसा वाटला हेडी कमेंट करा, लाईक करा. तर मग पहा इकले इकायचे रे फक्त एकच आहे, फक्त इकले तेवढेच राहिलेले हे फक्त. म्हणजे बिल्डिंग पाय एकच गेलेले घर. तर आता आलेली आहे मी बिल्डिंगमध्ये आलेली आहे, पण लांब राहिला आमचं, तिकडं तिकडं आहे. पण मी आलेली आहे. पहा लेकरं खेळून राहिले हे का.
पाय मुलं खेळून राहिले, पण पाऊस आला म्हणजे आभाळ आलं भरपूर, त्याच्यामुळं मी घराकडे आले. तर कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओ नक्की सांगा, कमेंट करा. न <laughs> हीच गरगडी पण मी कानी मोबाईल चालवायला आली ना, तर मोबाईल कानी ते हे करून आपलं डेटा बंद केला, काहून की गर्दून राहिलं म्हणून डेटा बंद करेल. पण एवढी घाबरली ना मी, <laughs> खूपच घाबरली. म्हणजे कानी असं लगे एकदम वीज पडल्यावानी झाली माझ्याजवळ, माझ्याजवळच पडल्यावानी झाली, त्याच्यामुळं कानी मी भिलेले. तर मग आता आले मी इथं आमच्या बिल्डिंगमध्ये. आता ही गाडी आली इथून. बा ते आमच्या इकडं कानी गार्डन आहे हे का, पण मी डेटा बंद केला आहे बरं का. पा गार्डन आहे, म्हणजे या बिल्डिंगीसाठीच गार्डन बनवलेलं आहे. तर पा हे का, कसं वाटलं आमचे इथं बिल्डिंगवालेले खेळायसाठी, म्हणजे लेकरं बाळं नको जायले म्हणून हे का आमच्या पलीकडून पण आहे बरं, पण इथं कानी करेल आहे गार्डन, लेकरं इथंच खेळतायत पूर्ण लेकरं बिल्डिंगवाले. हवा इथं हे का, हे का, हे का पहा, डेटा बंद करेल आहे मी. पहा इथं देऊळ आहे, हे का, इथं खेळायचं आहे. हा बाई इथं देऊळ आहे, ही बिल्डिंग येता. आता मला भीती वाटते म्हणून त्याच्यामुळं मी कानी चालली, डेटा बंद करून ठेवले. पण कसं की मोठं मोठ्या निजा लावून राहिल्या होत्या. आली मी इथं. हे काय तिकून ते गार्डन आहे, पण आता इकून पण गार्डन आहे, मोठं गार्डन आहे इथं, आहे का, मोठं गार्डन आहे इकून. हां इकडं पहा केवढं मोठं गार्डन आहे तिकून. आणि पहा इकून एवढे ही काय काय लावेलेत. मला पण मन होऊन राहिले लावण्यासाठी. आंबाच लावत होते, आंबाच लावायचे मला, दुसरं काय नाही. आंबा लावायचा, कोणीतरी खाते बाबा, आणि आपल्याला तर आपल्याला भेटतात पण नाही का. गाड्या गाड्या राहतात भरपूर. कसा वाटला मग की सांगा कमेंट करून. आणि.